वर्धा येथे झालेल्या शालेय राज्यस्तरीय चॉकबॉल स्पर्धेत श्री शिवाजी विद्यालय वाशिमला कांस्य पदक. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वर्धा व वर्धा चॉकबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने वर्धा येथे आयोजित शालेय राज्यस्तरीय चॉकबॉल स्पर्धेत वाशिमच्या श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अमरावती विभागाचे प्रतिनिधित्व करताना उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत कांस्य पदक पटकावून शाळेच्या क्रीडा इतिहासात आणखी एक विजयाची नोंद केली. विजयी संघात कर्णधार राहुल नितनवरे, नंदन राठोड, शेख आरिश, तुषार गाभणे, शेख शाहिद, अरबाज खान, सुजित कोकास, गुरुप्रीत कौलकर, साईराम बर्डे, अश्वजीत अंभोरे, दर्शन राठोड या विद्यार्थ्यांचा समावेश होता. या विजयाबद्दल शाळेच्या अध्यक्षा सन्माननीय सौ. अनिताताई सरनाईक यांनी मिळालेल्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला व ह्या विजयाने शाळेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवल्याबद्दल आनंद व्यक्त केला. सर्व विद्यार्थी दररोज शाळेच्या क्रीडांगणात क्रीडा शिक्षक अनुप इंगळे सर यांच्या निदर्शनात सराव करतात. या ऐतिहासिक विजयाबद्दल शाळेच्या अध्यक्षा सन्माननीय सौ. अनिताताई सरनाईक, मुख्याध्यापक संजय घुगे सर, उपमुख्याध्यापक गजानन रावले सर, क्रीडा शिक्षक अनुप इंगळे सर व प्रमोद मोरे सर यांनी मिळालेल्या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. आमच्या पुढील बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी INDIAN NEWS 24 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बातमीला शेअर करा.